Maharashtra Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खूप अशी महत्त्वाची बातमी घेऊन आलोय, ती म्हणजे पोलीस भरती परीक्षा ऑफलाईन घेण्यासाठी गृहमंत्र्यांना चक्क साकडे घातलेले आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या युवकांची ही मागणी आहे. गृह विभागाने पोलीस संवर्गातील सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती जाहिरात केली आहे. त्यामुळे अनेक वर्षापासून भरतीची तयारी करणाऱ्या तरुण वर्गाला मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र शासन निर्णयानुसार लेखी परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. मागील दोन तीन वर्षात या पद्धतीने गैरप्रकार घडले आहेत. त्यामुळे भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भावना लक्षात घेऊन पोलीस भरतीची लेखी परीक्षा ही पूर्वीप्रमाणेच ऑफलाईन स्वरूपात घेण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत बारामती येथील सह्याद्री करिअर अकॅडमी संचालक उमेश रुपनकर यांच्यासह भरतीची तयारी करणाऱ्या तरुण वर्गाने गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवत साकडे घातले आहे. त्यानुसार गेल्या दोन ते तीन वर्षात ज्या सरळ सेवेच्या परीक्षा ऑनलाईन स्वरूपात T C S I B P S मार्फत घेतल्या गेल्या होत्या, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व इतर गैरप्रकार घडले होते. पोलीस भरती ऑफलाईन स्वरूपात होत आहे व अतिशय पारदर्शक पद्धतीने होत आहे. या भरती प्रक्रियेला महाराष्ट्रात कोणत्याही विद्यार्थिनी व विद्यार्थ्याचा विरोध केला नसताना, तसे ऑनलाईन परीक्षेची कोणतीही मागणी केली नसताना या परीक्षा ऑनलाईन घेण्याचा शासन निर्णय का? बघा मित्रांनो, खूप अशी महत्त्वाची बातमी आहे. पोलीस भरतीमध्ये ऑनलाईन परीक्षा घ्या अशी कोणतीही स्वरूपाची विद्यार्थिनी मागणी न करता गृह विभागाने हा जी आर काढून विद्यार्थ्यांवर अन्याय केला आहे. टी सी एस आणि I B P एसने घेतलेल्या ऑनलाईन परीक्षा ऑनलाईन परीक्षा अनुभव खूप भयंकर आहे. या परीक्षेत भ्रष्टाचार व इतर गैरप्रकार घडल्यामुळे विद्यार्थी प्रचंड नाराज आहेत आणि याच प्रकारचे ऑनलाईन परीक्षा पोलीस भरतीत बाबत जी आर आल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये खूप अशी मोठी नाराजी आहे आणि घबराटीही पसरलेली आहे. बघा मित्रांनो, ही, ही बातमी तुम्हाला कशी वाटली? तर व्हिडिओला नवीन, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.